नाही, कसं आहे बघा, आर्द्रता आहे आता, पण आता मला असं वाटतं की जर पाऊस आला नाही आणि आता जी कापसाची वेचणी होणार आहे त्याच्यामध्ये आर्द्रता कमी होणार यात काही शंका नाही आहे. आणि 12% आर्द्रता CCI ला चालते, त्यात ते कमी भाव थोडा देऊ शकतील, वाद नाही त्याच्यामध्ये. जेवढी आर्द्रता असेल तेवढा भाव कापून त्यांनी द्यावा ना, पण त्यांना खरेदी करावी लागेल. आणि वेचणीची तर त्रास आहेच, 10 ते 15 रुपये किलो वेचणी आहे कापसाची. आणि ज्या भागात तर पाणी आहे शेतामध्ये आणि पुरा तुम्ही दाखवतात ते व्हिज्युअल्स, तिथे तर काहीच नाही, तिथे मजुरांचाही प्रश्न आहे. सोयाबीन कापायला मजुरी त्यांना मिळाली नाही, कापूस वेचणीला त्या भागात मजुरी नाही. आणि यंदा विदर्भात सुद्धा कापसाचं उत्पादन कमी येणार हे काळ्या डगरावरची पांढरी रेघ आहे, इतकं स्पष्ट आहे. तुम्ही जे म्हणालात की 11% जो आयात कर होता तो शून्य करून टाकला, बरोबर आहे ना? पण हेही समजून घेतलं पाहिजे की 11% आयात कर कमी केल्यामुळे काही कापसाच्या बाजारात मंदी आलेली नव्हती. 11% आयात कर होता तरी कापसाच्या बाजारात मंदी होतीच आणि कापसाची आयात वाढतच होती. मागच्या वर्षी 16 लाख गाठी कापसाची आयात झालेली आहे मनोज भाऊ, पण या वर्षी आतापर्यंत आयात कर असून सुद्धा 40 लाख कापूस गाठींची आयात झालेली होती, हे सत्य नाकारता येणार नाही. एक गणत्रा नावांचे कापूस व्यापाऱ्यांचे नेते आहेत, त्यांनी आयात कर असतानाच एक प्रेस स्टेटमेंट काढलं होतं आणि सरकारला त्यांनी पत्र लिहिलं होतं की या वर्षी शेतकऱ्यांना MSP 8,110 रुपये आम्ही बाजारात देऊ शकणार नाही, पण आम्हाला कापूस विकत घ्यायला द्या, CCI ने कापूस विकत घेऊ नये, व्यापारी विकत घेतील आणि व्यापारी ज्या भावाने विकत घेतील तो भाव आणि सरकारची MSP याच्यातला जो फरक आहे तो भावांतर योजनेच्या माध्यमातून सरकारने द्यावा. हे आयात कर असताना जर म्हटलं होतं व्यापाऱ्यांनी तर आता तर काढून टाकला, म्हणजे याचा अर्थ काय झाला की आता ते MSP मिळण्याची शक्यताच नाही.